तर सुरुवात आपण इथपासनं करूया की आत्महत्या म्हणजे काय. आत्महत्या म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नैसर्गिक जो मृत्यू असतो, जो वार्धक्याने येतो, त्याच्याविषयी आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा स्वीकार असतो. पण जे अननॅचरल डेथ ज्याला म्हणतात, की जे वार्धक्याच्या शिवाय दुसऱ्या कुठल्या तरी कारणामुळं येतात, आजारामुळं पण नाही, तर ज्याच्यामध्ये जसं ॲक्सिडेंट येतो, खून येतो, तसंच आत्महत्या ही एक गोष्ट येते की ज्याच्यामध्ये रूढ अर्थाने त्या व्यक्तीला काही गंभीर झालेलं नसतं. आत्महत्यांमध्ये थोडासा फरक करता येऊ शकतो कदाचित, काही वेळेला त्याच्यामध्ये मानसिक अस्वास्थ्य त्याच्या पाठीशी असू शकतं. तर ह्या सगळ्या अनैसर्गिक मृत्यूंच्या मध्ये आत्महत्या हे एक महत्त्वाचा भाग आहे आणि तो टाळता येण्यासारखा मृत्यू आहे. आता जर व्याख्येपुरतं जर बघायचं गेलं आपण, तर स्वतःच्या हाताने स्वतःचं जीवन संपवणं, अगदी सोपी व्याख्या आहे की आपण मगाशी म्हटलं की माणूस हा असा प्राणी आहे की जो स्वतःसाठी जीव वाचवण्यासाठी दुसऱ्याचा जीव पण घेईल, पण काही वेळेला माणसाच्या मनात अशी परिस्थिती निर्माण होते की ज्या वेळेला त्याला जीवन नकोसं वाटायला लागतं, की या जीवनात काही अर्थ राहिलेला नाही असं वाटायला लागतं, भविष्यात काही होणार नाही असं वाटायला लागतं, आपण एकटे पडलो तसं वाटायला लागतं आणि ती व्यक्ती स्वतःचं आयुष्य संपवण्याचा निर्णय घेते, तर त्याला आत्महत्या असं आपण म्हणतो. आणि आत्महत्येचे साधारण तीन प्रकार आपल्याला साधारण कॅटेगरीज माहिती पाहिजे. त्यातला पहिला म्हणजे कम्प्लिटेड सुसाईड किंवा पूर्ण आत्महत्या, म्हणजे ज्याच्यामध्ये आत्महत्या करण्याचा त्या व्यक्तीनं प्रयत्न केला आणि त्यामधून त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, तर डेथ बाय सुसाईड असं ज्याला म्हणतात किंवा आत्महत्येमुळं झालेला मृत्यू, ही झाली पहिली कॅटेगरी, कम्प्लिटेड सुसाईड. दुसरी जी भाग आहे त्याला म्हणतात अटेम्प्टेड सुसाईड, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रयत्न केला पण चांगली बाब अशी की ती व्यक्ती त्या प्रयत्नामध्ये ज्याला आपण यशस्वी म्हणू शकू ती झाली नाही. आता हा यशस्वी हा शब्द पण कदाचित योग्य नाही होणार, परंतु त्याच्यामधून ती व्यक्ती वाचली तर त्याला आपण अटेम्प्टेड सुसाईड म्हणतो. आणि तिसरा प्रकार असतो याच्यामध्ये ज्याला डेलिबरेट सेल्फ हार्म असं पण काही वेळेला म्हणतात, म्हणजे ज्यामध्ये त्या व्यक्तीला माहीत असतं की कदाचित आपण जे करतोय त्याची तीव्रता जीव जाण्या इतकी नाहीये, परंतु त्याला स्वतःला इजा करून घ्यायची असते. म्हणजे आपण अशी माणसं बघितली असतील आपल्या आजूबाजूला, सिनेमात बघितली असतील की जी खूप राग आला की स्वतःला ब्लेडनी मारून घेतात, काही जण स्वतःला फटके मारून घेतात, काही जण अशा स्वरूपाचं अगदी सौम्य स्वरूपाची औषधं किंवा गोळ्या घेतात किंवा 3-5 गोळ्या एकदम घेतल्या, ज्याच्यातनं सामान्यपणे लोकांना माहीत असतं की याच्यातनं मृत्यू येणार नाहीये, परंतु स्वतःला काहीतरी इजा करून घेण्याची त्याच्यामध्ये प्रवृत्ती असते. तर याला साधारणपणे डेलिबरेट सेल्फ हार्म किंवा स्वतःला स्वतःहून मुद्दामून त्रास करून घेणं असं म्हटलं जातं. तर ह्या तीन ढोबळमानाने आत्महत्येच्या विषयी असलेल्या व्याख्या, संकल्पना या आपल्याला माहिती हव्यात.